पण हेच आपण आपल्या सिनियरकडनं शिकलेलो आहेत ना. तुम्ही शिकत राहता आणि तेच तुम्ही कॅरी फॉरवर्ड करत राहता. जसं सेटवर सगळ्या सेटला घेऊन कसं चालायचं हे मला असं वाटतं पुढचं पाऊलमध्ये जितक्या लोकांनी काम केलेलं आहे ते सगळेजण तुला हेच सांगतील की हर्षदा जर कुठल्या सिरियलमध्ये असेल तर एका व्यक्तीची काळजी नाही घेणार ती.
हो.
म्हणजे कदाचित ती माझी कमी घेईल, कारण की हां ठीक आहे, तेरा हो जाएगा बाद में, पण बाकीचे सगळ्या जणांची ती आधी घेईल काळजी. तू जेवलास, चहा प्यायलास, काही हे झालं, तुझं पाणी नाही आलं, हे केलं ते केलं, काय प्रॉब्लेम आहे तुझ्या आयुष्यात, काय झालं घरी, काय प्रॉब्लेम आहे, सगळे तुझ्या घरच्यापासून ते वर्क प्लेसपर्यंत तुझा कम्फर्ट कसा महत्त्वाचा आहे हे बघणं हा तिचा मूळ स्वभाव आहे.
हो.
हे म्हणजे आम्ही बाकीचे सगळेजण तर सोड, वेलणकर बाबा पण हे मान्य करतात की हर्षदा म्हणजे पुढचं पाऊल is equal to entire team is equal to Harshada. कारण की ती अख्खी 6 वर्ष एखादी मालिका चालणं आणि एक रूम शेअर करणं आणि सगळे सिनियर म्हणजे पहिली कास्ट पहिल्या दिवशी ते शेवटच्या दिवशीपर्यंत तीच असणं ही फार रेअर गोष्ट आहे.
येस.
आणि हसत खेळत.
हा, म्हणजे 6 वर्ष रोज दुपारी असं 2 काउच, त्याच्यामध्ये टेबल, सगळ्यांचे डबे, शूटिंगचा डब्बा, असं 6.25 वर्ष आम्ही रोज एकत्र जेवलोय.
हो, रोज रोज रोज.
रोज एकत्र जेवलोय. असा कुठलाही मोमेंट आला नाही की दोन लोकांचं भांडण झालंय त्यामुळे आता पुढचे 8 दिवस लोक आपापल्या मेकअप रूममध्ये जेवतायत वगैरे. 6.25 वर्ष एव्हरी वन दुपारी 1:30 वाजता सगळे टेबलवर.